महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. यावेळी राज ठाकरेंसोबत त्यांचे पुत्र अमित ठाकरे हेही होते. राज ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यातल्या सत्ताधारी भाजप शिवसेना शिंदे गट नवा घटक पक्ष बनण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज ठाकरे दिल्लीत पोहोचल्यानंतर बोलताना म्हणाले की, माझे वेळापत्रक काय आहे हे मला अजून माहीत नाही. मला फक्त दिल्लीला येण्यास सांगितलं होतं. बघूया काय आहे ते. अमित शाह यांच्या भेटीनंतर राज ठाकरे माध्यमांशी न बोलताच मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. तर मित्रांनो, शनिवार सोळा मार्च रोजी लोकसभा निवडणूक जाहीर झाली. त्यानंतर राज ठाकरेंनी दिल्लीला जाणं हे सूचक मानलं जात आहे. राज ठाकरे महायुतीत सहभागी झाले तर जागा वाटपातला आणखीन एक घटक पक्ष वाढणार आहे. राज ठाकरे यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्यास त्यांचा पक्ष मनसेला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दोन जागा मिळण्याची शक्यता बोलली जात आहे. राज ठाकरे हे दक्षिण मुंबई आणि शिर्डी या मतदारसंघावर दावा सांगू शकतात अशी देखील चर्चा आहे. दरम्यान मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे माध्यमांशी बोलताना म्हणाले की, राज ठाकरे दिल्लीला गेले आहेत. कशासाठी गेलेत, कुणाला भेटणार आहेत हे येणाऱ्या काही तासात स्पष्ट होईल. ते जो काही निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, तसंच पक्षाच्या देखील हिताचा असेल. शिवाय मित्रांनो, बाळा नांदगावकर हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. ते दिल्लीत खासदार म्हणून गेले तर आम्हाला आनंदच होईल, असे देखील संदीप देशपांडे म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आता प्रश्न उरतो की नेमके आत्ताच भाजपला मनसेची गरज का पडली आहे? तर मित्रांनो, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी बसवणं हे भाजपचं एकमेव लक्ष आहे. त्यासाठी भाजप कोणतीही रिस्क घ्यायला तयार नाही. जर महाराष्ट्रातल्या मतांचा पॅटर्न बघितला तर बाळासाहेब ठाकरे हयात असल्यापासून भाजप आणि शिवसेनेच्या युतीत शिवसेनेला मोठा भाऊ अशी ओळख होती. याचं कारण मोठा मराठी मतदार हा शिवसेनेच्या पाठीशी होता. दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदी यांच्या लाटेत भाजप ही राज्यात मोठी होत गेली. पण तरीही मुंबईतल्या वर्षानुवर्ष शिवसेनेच्या पाठीशी असलेल्या मतदारांसाठी भाजपला शिवसेनेची गरज भासत होती. दोन हजार एकोणीस साली चित्र बदललं. महाविकास आघाडी अस्तित्वात आली. बाळासाहेब ठाकरे यांची हिंदुत्वाची भूमिका उद्धव ठाकरेंनी सोडली आणि काँग्रेसचा हात धरला हे रुजवण्याचा प्रयत्न भाजपने राज्यात केला. पण एकनाथ शिंदेंचं बंड, त्यानंतर त्यांना मिळालेला मूळ शिवसेना पक्ष या घटना घडल्या. यातूनही हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदेंना ही भूमिका घ्यावी लागली याचा वारंवार प्रचार करण्यात आला.
पण मुंबईतल्या मराठी मतदारांमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली. ती सहानुभूती निवडणुकीच्या सर्वेक्षणातूनही दिसून येत आहे. ही सहानुभूती कमी करण्याचा भाजपचा पुरेपूर प्रयत्न आहे. एकनाथ शिंदेंचा चेहरा मराठी मतदारांसाठी समोर आणला, पण शिंदेंना ठाण्यापलीकडे त्यांचा प्रभाव निर्माण करता आला नसल्याचं दिसून येत आहे. भाजपने चारशे पारचा नारा दिला असला तरी महाराष्ट्र हे राज्य त्यांच्यासाठी आव्हानात्मक आहे. कोणतीही जोखीम नको म्हणून दोन पक्षांच्या नेत्यांना फोडून त्यांना बरोबर घेऊन जाण्याचा भाजपने प्रयत्न केला आहे. पण त्यातही मराठी मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी ठाकरे या आडनावाची गरज असल्याचं भाजपच्या नेत्यांना वाटतंय. जर राज ठाकरे यांना सोबत घेतलं तर ठाकरे गटाची मतं कापण्यात भाजपला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर राज ठाकरे हे उत्तम वक्ते आहेत. ज्या गोष्टी भाजपला या निवडणुकीत बोलता येणं कठीण असेल त्या गोष्टी राज ठाकरे यांच्याकडून बोलून घेतल्या जाऊ शकतात. त्यामुळे मुंबईत मराठी मतदार, ठाकरे कुटुंबातील सदस्य, उद्धव ठाकरेंविरुद्ध भूमिका यासाठी भाजपला राज ठाकरेंची गरज भासते. पण त्याचा फायदा होईल का हे निकालानंतरच कळेल. मित्रांनो, राज ठाकरे यांनी महाराष्ट्र दौरा केला आणि नऊ मार्च दोन हजार सहा रोजी मंत्रालयासमोरील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये नव्या पक्षाची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची घोषणा केली. या घटनेला अठरा वर्षे पूर्ण झाली. मात्र यशवंतराव चव्हाण सेंटरपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या मंत्रालयापर्यंत मनसेला अद्याप उडी घेता आली नाहीये. जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवू पाहणाऱ्या राज ठाकरेंना अठरा वर्षानंतरही सत्तेचा सूर का गवसत नाहीये असाही प्रश्न पडतो. दोन हजार सहा साली पक्षानं घेतलेल्या भूमिका आता अठरा वर्षानंतर एकतर सौम्य रूप धारण करून शांत बसलेल्या दिसतात किंवा पडद्याआड जाऊन नव्या भूमिकांसह पक्ष पुढे चाललेला दिसून येतो. पक्ष स्थापनेनंतर मराठी अस्मितेचा मुद्दा राज ठाकरेंनी अजेंड्यावर घेतला. मराठी भाषेला दैनंदिन व्यवहारात प्राधान्य, स्थानिकांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य इत्यादी मुद्द्यांसाठी प्रसंगी हिंसक आंदोलनं मनसेनं केली. पण मुंबई ठाण्यासारख्या शहरामध्ये मर्यादित राहिलेल्या मनसेला टोलबंदी आंदोलनानं निम शहरांपर्यंत पोहोचवलं. मात्र आंदोलन करून त्याचं श्रेय मिळेपर्यंतही थांबायचं नाही अशी धरसोड वृत्ती मनसेची झाल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. परिणामी आंदोलन शेवटापर्यंत मनसे नेत नाही अशी प्रतिमा मनसेच्या आंदोलनाची होऊन गेली. दरम्यानच्या काळात राज ठाकरेंनी पक्षाच्या वैचारिक भूमिकांमध्येही बदल करत नेले. मराठी भाषिकांच्या हक्कांसाठी उत्तर भारतीयांविरोधात आक्रमक झालेले राज ठाकरे उत्तर भारतीय मंचाच्या व्यासपीठावर दिसून आले.
कधीकाळी महाराष्ट्राच्या विकासाची ब्लू प्रिंट मांडणारे राज ठाकरे आता तर हिंदुत्वाच्या मुद्द्यापर्यंत पोहोचून भाजपच्या मदतीने धार्मिक राजकारणाची खेळी खेळू पाहतायत. त्यामुळे निवडणुकानिहाय भूमिका बदलत गेल्याचं दिसून आलं. कधी शिवसेनेविरोधात मात्र भाजपच्या बाजूनं, कधी काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात तर कधी काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूनं नि आता ठाकरे गटाच्या विरोधात नि भाजप शिंदे गटाच्या बाजूनं असा एकूणच गोंधळात टाकणारा नि भूमिकांची सातत्य गमावणारा प्रवास राज ठाकरेंनी गेल्या दीड दशकात केल्याचं ठळकपणे दिसून येतं. एकेकाळी थेट तेरा आमदार निवडून आणणाऱ्या राज ठाकरेंना गेल्या दोन्ही निवडणुकीत अनुक्रमे एक एक आमदारच निवडून आणता आला आणि तेही स्थानिक समीकरणांमुळे. राज ठाकरे किंवा मनसेची म्हणून तिथे ताकद किती उपयोगात आली यावर राजकीय विश्लेषक प्रश्न उपस्थित करतात. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? शिवसेनेची मराठी मते कमी करण्यासाठी भाजपने मनसेशी युती करण्याचा आखलेला डाव खरोखर सत्यात उतरेल का व त्याचे महायुतीच्या बाजूने मतदानात रूपांतर होईल का? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.